Praise the Lord, hallelujah. आपण वचन वाचूया. योहान शुभवर्तमान याचा दहावा अध्याय आणि दहावं वचन. चोर येतो तो केवळ चोरी, घात व नाश करावा या हेतूने येतो. मी आलो आहे तो त्यांना जीवन प्राप्ती व्हावी व ती विपुलपणे व्हावी म्हणून आलो आहे. हालेलुया. प्रभू येशू म्हणतो चोर येतो चोरी करायला, घात आणि नाश करायला. पण येशू म्हणतो मी आलो आहे, प्रभू येशू आला आहे जीवन प्राप्ती करून द्यायला. हालेलुया. आणि कशी जीवन प्राप्ती? विपुल जीवन प्राप्ती. हालेलुया. काही भाषांतरामध्ये असे लिहिले, प्रभू येशू म्हणतो की मी आलो आहे जीवन द्यायला आणि भरपूर जीवन द्यायला. Praise the Lord. भरपूर जीवन द्यायला. हालेलुया. पहा, जोपर्यंत आम्ही आमच्या परमेश्वराला ओळखत नाही, त्याने आमच्यासाठी काय केलंय हे आम्हाला समजत नाही, हालेलुया, तोपर्यंत त्याने जे जे आम्हाला आशीर्वाद ठेवलेले आहेत, हालेलुया, ते आशीर्वाद आम्हाला प्राप्त होऊ शकत नाही. हालेलुया. म्हणून आम्हाला समजणं आवश्यक आहे की आमच्या प्रभू येशूने आमच्यासाठी काय केलेलं आहे. हालेलुया. प्रभू येशू म्हणतो मी आलो आहे जीवन द्यायला, आणि कसं जीवन द्यायला? भरपूर जीवन द्यायला, विपुल जीवन प्राप्ती तुम्हाला व्हावी प्रभू येशू म्हणतो म्हणून मी आलो आहे. हालेलुया. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त फक्त तारण व्हावं, फक्त आम्हाला तारण देण्यासाठी नाही आला. हालेलुया. स्वर्गात तर तो आम्हाला घेऊनच जाणार आहे. हालेलुया. कारण वचन सांगतं ज्याला परमेश्वराचा पुत्र लाभला त्याला जीवन लाभलं. हालेलुया. तुम्हाला जीवन लाभलेलं आहे. हालेलुया. जर तुम्ही परमेश्वराच्या पुत्रावरती, प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवत आहात तर तुम्हाला जीवन लाभलं आहे. Praise the Lord. तुमचं तारण झालेलं आहे, तुम्हाला सार्वकालिक जीवन प्राप्त झालेलं आहे. आणि केव्हा? ज्या दिवशी प्रभू येशूवर विश्वास ठेवला त्याच दिवशी. Hallelujah. Praise the Lord. आणि तारणाबरोबर प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो मी आलो आहे भरपूर जीवन द्यायला. Praise the Lord. हे भरपूर जीवन, हे विपुल जीवन स्वर्गात गेल्यावर नाहीये. होय, स्वर्गात गेल्यावर नाहीये, परंतु आत्ता ज्यावेळेस आम्ही पृथ्वीवर जीवन जगत आहोत तेव्हा आहे हे विपुल जीवन. Hallelujah. Praise the Lord. मला खूप उशिरा समजलं. Praise the Lord.
मला असं वाटायचं की प्रभू येशू ख्रिस्त माझं तारण करणार, तो मला स्वर्गात घेऊन जाणार, पण मी पृथ्वीवरती आहे तोपर्यंत मी रडत, दुःखात, समस्येत, आजारामध्ये, क्लेशामध्ये, दारिद्र्यामध्ये जीवन जगायचं, ही माझ्या पित्याची इच्छा आहे. Hallelujah, praise the Lord. परंतु ही पित्याची इच्छा नाही आहे. हालेलुया. ही तुमच्यासाठी शुभ वर्तमान आहे. ही माझ्या पित्याची इच्छा नाही आहे, ही परमेश्वराची इच्छा नाही आहे आणि कोणाविषयीच त्याची इच्छा नाही आहे. म्हणून येशू म्हणतो, ओळखा, चोर आलेला आहे. हालेलुया. सैतान आलेला आहे तुमचं आरोग्य चोरायला, सैतान आलेला आहे शांती चोरायला, तो आलेला आहे तुमचं फायनान्स चोरायला. हालेलुया. आणि येशू म्हणतो, मी आलो आहे विपुल जीवन द्यायला, भरपूर जीवन द्यायला. Praise the Lord. Hallelujah. म्हणजे जसं आम्ही एखादी वस्तू घेतो आणि त्या वस्तूबरोबर आम्हाला दुसरी एक वस्तू फ्री भेटते. Hallelujah, hallelujah. दुकानामध्ये स्कीम्स असतात ना, एक ही वस्तू घेतली की त्याच्याबरोबर हे फ्री भेटतं. Praise the Lord. Hallelujah. तसं येशू ख्रिस्ताने, प्रभू येशूने आम्हाला तारण तर दिलेला आहे, त्याच्याबरोबर आम्हाला दिलेला आहे उत्तम आरोग्य. हालेलुया. आणि स्वर्गावर गेल्यावर नाही, इथे जिवंत असताना. Praise the Lord. आणि त्याबरोबर त्याने दिलेली आहे भरपुरीची शांती. हालेलुया. त्याबरोबर ते त्याने दिलेला आहे भरपूर आनंद. Praise the Lord. त्याबरोबर त्याने दिलेलं आहे आम्हाला समृद्धीचं जीवन, प्रॉस्पेरिटीचं जीवन. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. जर कोणाला वाटत असेल की मी दारिद्र्यामध्ये जीवन जगावं ही माझ्या पित्याची इच्छा आहे, तर तुमचा तो गैरसमज आहे. हालेलुया. कारण प्रभू येशू ख्रिस्त तुम्ही आशीर्वादित जीवन जगावं, चांगलं जीवन जगावं, हालेलुया, म्हणून आला आहे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. जर कोणाला वाटत असेल की मी पृथ्वीवर आहे तोपर्यंत मी आजारी जीवन जगावं, मी कसं तरी जीवन जगावं, ही माझ्या पित्याची इच्छा आहे आणि तो मला स्वर्गात घेऊन जाणार आहे. हालेलुया. तर आजच तुमचे विचार बदला. Praise the Lord. कारण येशू ख्रिस्त तुम्हाला स्वर्गात तर घेऊन जाणारच आहे, पण त्याचबरोबर तो देत आहे तुम्हाला उत्तम आरोग्य. हालेलुया. म्हणून पेत्राचे पहिले पत्र दुसरे अध्याय चोवीस वचन सांगतं, त्याला बसलेल्या फटक्याने तुम्ही निरोगी झाला आहात. Hallelujah. Praise the Lord. प्रभूची इच्छा आहे जोपर्यंत तुम्ही पृथ्वीवरती जीवन जगणार आहात तोपर्यंत ते कसं जगावं, निरोगी जगावं. हालेलुया. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्यासाठी दोन हजार वर्षापूर्वी एकोणचाळीस फटके खाल्लेले आहेत. हालेलुया. हो, येशूने दोन हजार वर्षापूर्वी एकोणचाळीस फटके खाल्लेले आहेत आणि त्याने दोन हजार वर्षापूर्वीच आम्हाला आरोग्य दिलेलं आहे. Praise the Lord. Hallelujah. आज आम्ही म्हणणं आवश्यक आहे की माझा येशू मला भरपुरीचं जीवन देण्यासाठी आलेला आहे आणि भरपुरीचं आरोग्य देण्यासाठी आलेला आहे. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. आम्ही म्हणायला सुरुवात करायला पाहिजे. Praise the Lord. प्रभू येशूला बसलेल्या फटक्यांनी मी निरोगी आहे. हालेलुया. मी आशीर्वादित आहे. माझा येशू, माझा प्रभू मला भरपूर जीवन देण्यासाठी आलेला आहे. Hallelujah. Praise the Lord. हे भरपूर जीवन आम्ही स्वीकारूया. हालेलुया. आम्ही प्रभूच्या वचनाचं मनन करूया. Praise the Lord. आम्ही रोज आणि रोज देवाचं वचन वाचूया आणि रोज आणि रोज देवाच्या वचनाचं मनन करूया. Praise the Lord. हे भरपुरीचं जीवन आमच्यासाठी आहे. Hallelujah. Praise the Lord.